या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी माहिती आहे. लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा 2024-25च्या बाबतीत ही माहिती आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची सवय लागावी आणि स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी चांगल्या प्रकारे त्याचं संपादनूक पातळी वाढवावी या दृष्टीने या ठिकाणी लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेचं आयोजन केलं जातं. त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अद्ययावत पुनर्रचनित अभ्यासक्रमावर आधारित 21व्या शतकातील जीवन कौशल्य आत्मसात करण्यासाठी उपयुक्त अशी लक्षवेध प्रज्ञाशोध परीक्षा ही पहिली ते आठवीच्या मराठी माध्यमातील शाळांसाठी आहे. आपला पाल्य इयत्ता पहिली ते 12वीच्या वर्गात शिकत असताना राज्यात शालेय पातळीवर विविध स्पर्धा परीक्षांचे आयोजन केले जाते. यामध्ये पाचवी आठवीच्या टप्प्यावर होणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षा, राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा, सरकारी परीक्षेच्या जोडीने अनेक स्थानिक स्पर्धा परीक्षांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांना राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर MPSC, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांचा सराव व्हावा म्हणून त्यांना शालेय पातळीवरील अशा परीक्षांची तयारी करण्यासाठी पालकांकडून प्रोत्साहन दिले जाते. हीच बाब विचारात घेऊन लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षांचे आयोजन केलेले आहे. पहा, म्हणजे 12वीनंतर आपल्याला विद्यार्थ्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना सामोरे जावं लागतं आणि त्या अगोदर पहिली ते आठवीच्या इयत्तेमध्येच त्यांची जर स्पर्धा परीक्षेची तयारी चांगल्या प्रकारे करून घेतली तर त्यांना 12वीनंतर विविध ज्या नोकरीच्या संदर्भातल्या ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यामध्ये त्यांना सोपं जाईल आणि ते लवकरात लवकर त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून नोकरीला लागतील. या दृष्टीने लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा ही अत्यंत उपयुक्त आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या मराठी माध्यमातील शाळांसाठी ही परीक्षा या ठिकाणी आहे. पहा, त्या संपूर्ण पारदर्शक परीक्षा पद्धत म्हणजे लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा ही संपूर्ण पारदर्शक आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्नांचे स्वरूप म्हणजे MCQ प्रश्न आहेत, प्रश्न आणि त्याचे चार पर्याय, त्यापैकी एका पर्यायाला आपल्याला गोल करायचं आहे. विविध स्पर्धा परीक्षांना पूरक अशी परीक्षा, पहा, स्कॉलरशिप परीक्षा असेल, त्याचबरोबर नवोदय परीक्षा असेल, तर मंथन परीक्षा असेल, या परीक्षेशी पूरक असणारी अशी ही परीक्षा आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व गुणवंत विद्यार्थ्यास बक्षीस रकमेबरोबर स्मृतिचिन्ह या ठिकाणी दिलं जातं. पहा, लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण होतात त्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस रकमेबरोबर स्मृतिचिन्ह या ठिकाणी दिलं जातं, म्हणजे ट्रॉफी त्या ठिकाणी दिली जाते.
OMR उत्तरपत्रिका ऑनलाईन निकाल संकेतस्थळावर उपलब्ध राहील. पहा, OMR उत्तरपत्रिका म्हणजे विद्यार्थ्यांनी कोणते उत्तरं या ठिकाणी दिलेले लिहिलेले आहेत किंवा गोल केलेले आहेत ते आपण घरी आल्यानंतर देखील चेक करू शकतो आणि ऑनलाईन निकाल हा संकेतस्थळावरती उपलब्ध राहणार आहे. उत्तरपत्रिका कार्बन कॉपी सहित राहील. पहा, लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेचा कॉन्टॅक्ट नंबर देखील या ठिकाणी दिलेला आहे. 9607829208, 8830982056 अशा पद्धतीचे 3-4 नंबर या ठिकाणी दिलेले आहेत आणि या ठिकाणी वेबसाईट देखील दिलेली आहे, www.pravinyam prakashan.com, Savedi Ahmednagar ही त्यांची काय आहे वेबसाईट आहे. या वेबसाईटला जाऊन आपण फॉर्म देखील भरू शकता. पहा, आता परीक्षेचं वेळापत्रक या ठिकाणी आपण पाहूया. तर 9 फेब्रुवारी 2025 हे परीक्षेचं वेळापत्रक या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. पहिली ते दुसरीसाठी एकच पेपर असतो. पहा, 12 ते 1:30 म्हणजे 12 ते 1:30, दीड तासाचा या ठिकाणी हा पेपर राहणार आहे. तिसरी आणि आठवीसाठी वेळ 12 ते 1:30 पहिला पेपर आणि 2:30 ते 4 दुसरा पेपर, अशा पद्धतीचा वेळ देखील या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे. परीक्षेचा निकाल हा 9 मार्च 2025 म्हणजे एका महिन्याने लगेच परीक्षेचा निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहे. आणि पारितोषिक वितरण कार्यक्रम 6 एप्रिल 2025. पहा, आता या ठिकाणी त्यांनी एक टीप दिलेली आहे. काही काही अपरिहार्य कारणामुळे परीक्षा सुरू, पेपर वेळापत्रक व परीक्षा तारखेत बदल होऊ शकतो. कारण की पहा, ही लक्षवेध फाउंडेशन ही खाजगी संस्था आहे. जर 9 मार्च 2025ला जर शासकीय पेपर असले, स्कॉलरशिप असेल, त्याचबरोबर नवोदय असतील, तर त्यामुळे काय होऊ शकतं, थोडीफार परीक्षा मागं पुढं होऊ शकतं. त्याच्यामुळं काही अपरिहार्य कारणामुळं परीक्षेचं स्वरूप थोडं मागं पुढं होऊ शकतं, अशी त्या ठिकाणी टीप दिलेली आहे. बक्षिसे, राज्यस्तरीय बक्षिसे इयत्ता पहिली ते आठवीसाठी राज्यस्तरावर कोणकोणते बक्षीस आहेत? तर प्रथम क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्याला 7,000, जिल्हास्तरीयवर 2,500 आहे. राज्यस्तरीयवर द्वितीय क्रमांकाला 6,000, तृतीय क्रमांकाला 5,000, चतुर्थ क्रमांकाला 4,000 आणि पाचव्या क्रमांकाला 3,000 अशी बक्षीस आहेत. जिल्हास्तरीयवर प्रथम क्रमांक 2,500, द्वितीय क्रमांक 2,000 आणि तृतीय क्रमांक 1,500 अशी या ठिकाणी बक्षीस आहेत. राज्यस्तरीय व केंद्रस्तरीय बक्षिसे. राज्यस्तरीय बक्षिसे प्रत्येक इयत्तेच्या बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना समान गुण असतील तर राज्यस्तरीय बक्षीस रक्कम विभागून दिली जाईल. यासोबत स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र दिले जाईल. पहा, म्हणजे राज्यस्तरावरती प्रथम बक्षीस 7,000 आहे. जर 7,000चे 7 मुलं या ठिकाणी उत्तीर्ण झाले तर प्रत्येकाला 1-1 हजार रुपये म्हणजे असं विभागून बक्षीस दिलं जाईल, परंतु प्रमाणपत्र आणि ट्रॉफी ही प्रत्येकाला दिली जाणार आहे. द्वितीय क्रमांकाला जर 6 मुलं आले तर प्रत्येकाला 1000-1000 रुपये या ठिकाणी दिले जातील आणि द्वितीय क्रमांकाला जर 12 मुलं आले तर त्या ठिकाणी 500-500 रुपये एक एका विद्यार्थ्याला दिले जाणार आहेत. अशा पद्धतीचं या ठिकाणी हा बक्षीस वितरणाचा किंवा बक्षिसाचा कार्यक्रम या ठिकाणी असणार आहे. केंद्रस्तरीय बक्षीस प्रत्येक येथील केंद्रनिहाय 250 विद्यार्थी संख्या प्रमाण मानून त्यामध्ये जास्तीत जास्त 7व्या क्रमांकापर्यंत अथवा एका इयत्तेची 250पेक्षा विद्यार्थी संख्या कमी असेल तर इयत्तेनुसार विद्यार्थी संख्येच्या 5% बक्षिसे गुणानुक्रमा दिली जातील. पहा, या देखील केंद्रस्तरीय बक्षिसांचं देखील या ठिकाणी त्यांनी नियोजन केलेलं आहे. आता परीक्षा किट किंवा शुल्क काय आहे? तर पहिलीसाठी 325 रुपये, दुसरीसाठी देखील 325 रुपये, तिसरीसाठी 400 रुपये, चौथीसाठी 425 रुपये, पाचवीसाठी 450 रुपये आणि सहावी ते आठवीसाठी 300 रुपये हे मार्गदर्शिका शिवाय आहे. आणि हे मार्गदर्शनासह म्हणजे परीक्षा किटमध्ये काय काय येणार आहे? परीक्षा फी, मार्गदर्शक पुस्तक शुल्क, प्रश्नपत्रिका संच अशा पद्धतीचं या ठिकाणी परीक्षा फी, मार्गदर्शक पुस्तक, प्रश्नपत्रिका संच याच्यासह ही फी 325, 325, 400, 425, 450 दिलेली आहे. त्यानंतर आता परीक्षेचा अभ्यासक्रम आणि स्वरूप कसं राहणार आहे? तर पहिली ते दुसरीसाठी फक्त 75 प्रश्न राहणार आहेत. मराठीचे 15 प्रश्न, गणिताचे 25 प्रश्न आणि इंग्रजीचे 10 प्रश्न, बुद्धिमत्ता चाचणीचे 25 प्रश्न असे मिळून 75 प्रश्न आणि एका प्रश्नाला 2 गुण म्हणजेच 150 गुणाची ही परीक्षा होणार आहे. याला 1.5 तास वेळ दिला जाणार आहे. तिसरी व पाचवीसाठी गणित 2 पेपर असणार आहेत, मराठी आणि गणित. याच्यामध्ये मराठीचे 25 प्रश्न आणि गणिताचे 50 प्रश्न असे 75 मार्काची परीक्षा आणि त्याला 150 गुण आणि 1.5 तासाचा वेळ. त्यानंतर दुसरा पेपर इंग्रजी, हा इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, याच्यामध्ये इंग्रजीचे 25 प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे 50 प्रश्न असणार आहेत. असे 75 प्रश्न असणार आहेत आणि 150 गुण असणार आहेत. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2 गुण या ठिकाणी असणार आहेत. कालावधी किती राहणार आहे? 1.5 तासाचा. त्यानंतर सहावी आणि आठवीसाठी मराठी गणिताचा एक पेपर, मराठी 25 प्रश्न आणि गणिताचे 50 प्रश्न असे 75 प्रश्न, 150 गुणासाठी 1.5 तास. त्यानंतर इंग्रजी 25 प्रश्न आणि बुद्धिमत्ता 50 प्रश्न असे 75 प्रश्न, 150 गुणासाठी असे 1.5 तास. म्हणजे पहिली ते आठवी अशा पद्धतीचं या ठिकाणी लक्षवेध फाउंडेशन प्रज्ञाशोध परीक्षेचं या ठिकाणी नियोजन आहे. फॉर्म भरण्याची पद्धत तर या ठिकाणी ऑनलाईन म्हणजेच त्यांचे अधिकृत संकेतस्थळ आहे www.pravinyam.prakashan.com. Mobile किंवा संगणकाद्वारे प्रवेश अर्ज भरू शकता. ऑफलाईन देखील प्रवेश नोंदणी अर्ज अचूक भरून आमच्या प्रतिनिधीकडे जमा करू शकता. परीक्षेचे नियम आणि अटी. लेखी परीक्षा, प्रश्नपत्रिकेबरोबर उत्तरं सोडवण्यासाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका OMR दिली जाईल व ती पेपरच्या वेळेनंतर लगेच जमा केली जाईल. लेखी परीक्षेचे आयोजन आणि परीक्षा केंद्र परीक्षार्थी व पालकाच्या निदर्शनात आणून दिले जाईल. तसेच परीक्षेबाबत आपल्या पाल्याची सर्व जबाबदारी संबंधित पालकाची असेल. परीक्षा केंद्र तालुक्याच्या ठिकाणी अथवा सोयीच्या ठिकाणी असेल. म्हणजे पहा, या ठिकाणी परीक्षा केंद्र तालुक्याच्या ठिकाणी किंवा सोयीच्या ठिकाणी असणार आहे. परीक्षेचा काठिण्य स्तर शालेय अभ्यासक्रमात पूरक असून यामुळे परीक्षार्थ्यावर कोणताही अतिरिक्त ताण पडणार नाही. टीप आहे, फॉर्म भरण्याची अंतिम मुदत 31/10 म्हणजे 31 ऑक्टोबर 2024पर्यंत या ठिकाणी फॉर्म भरण्याची मुदत आहे. अशा पद्धतीने लक्षवेध फाउंडेशन अहमदनगर यांच्याद्वारे या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षेच्या कौशल्यामध्ये वाढ होण्यासाठी अत्यंत स्तुत्य असं या ठिकाणी हा उपक्रम लक्षवेध फाउंडेशनने तयार केलेला आहे. त्याला सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी त्याला प्रतिसाद द्यावा आणि चांगल्याच पद्धतीने या ठिकाणी लक्षवेध फाउंडेशनच्या जे फॉर्म आहेत ते फॉर्म भरवण्यात यावेत अशी या ठिकाणी मी आशा बाळगतो. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. आणि जो लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेचा जो अर्ज आहे तो अर्ज आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला या ठिकाणी तो मी अर्ज अपलोड करत आहे. जर तुम्हाला अर्ज डाउनलोड करून घ्यायचा असेल आणि तुमच्या विद्यार्थ्यांना बसवायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, तो अर्ज भरू शकता. तुम्ही शाळेमार्फत देखील भरू शकता. शाळेतील वर्ग शिक्षकाने किंवा मुख्याध्यापकांनी हे देखील हा फॉर्म डाउनलोड करून त्याची पूर्ण माहिती त्यामध्ये भरून त्या ठिकाणी जे मोबाईल नंबर दिलेले आहेत पहा, या मोबाईल नंबरला कॉन्टॅक्ट करून देखील पालकांनी देखील काय करू शकता, ते फॉर्म या मोबाईल नंबरला कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी तालुकावाईक जे समन्वयक आहेत त्या तालुकावाईक समन्वयाकडे या ठिकाणी ते फॉर्म देऊ शकता. म्हणजे विद्यार्थ्यांचा या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची जी तयारी आहे, जो पाया आहे तो पाया पक्का करण्यासाठी या ठिकाणी लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा हे महत्त्वाची भूमिका बजावत आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरून या ठिकाणी आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी नक्कीच प्रयत्न करावा अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.